होय, माझा sindhudurg बदलतोय. जी गोष्ट kokanshahi मागील काही महिन्यांपासून सकारात्मक बदलाच्या सांगते, तीच गोष्ट सांगताना आम्हाला आता पुन्हा अभिमान वाटतोय. sindhudurgaच्या सामाजिक आणि प्रशासकीय बदलांना आता केवळ राज्याच्याच नव्हे तर देशाच्या मोठ्या आर्थिक अभ्यासात्मक असणाऱ्या नीती आयोगानं शिक्कामोर्तब केलंय. आणि हे अर्थातच पालकमंत्री नितेश राणे यांच्या दूरदृष्टीतून शक्य आणि सिद्ध झालंय. ज्यांच्याकडे समुद्राचं खातं आहे त्यानं कुठलाही खळखळाट न करता जिल्ह्यात आज विकास गंगेचा प्रवाह आणायला सुरुवात केली आहे. त्या बदलाची साक्ष आज प्रत्येक sindhudurg जिल्हावासियांचा ऊर अभिमानानं भरून आणणारी ठरली. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं साईच्या चावडीवर स्वागत करतोय. आज साईच्या चावडीवर मी स्वागत करणार आहे sindhudurgaच्या भेटीला येणाऱ्या नव्या पाहुण्यांचं. आणि हे पाहुणे आहेत अर्थातच ज्यांच्या कामकाजाचा अभ्यास अवघं जग करतंय. तो नीती आयोग आता sindhudurgaच्या प्रशासनाचा अभ्यास करण्यासाठी येतोय. तीस आणि एकतीस ऑक्टोबर असे सलग दोन दिवस नीती आयोगाचं शिष्टमंडळ sindhudurgमध्ये राहून ए आय sindhudurgaचा अभ्यास करणार. पालकमंत्री नितेश राणे यांच्या स्वप्नातून एक मे रोजी जो संकल्प सोडला गेला त्या संकल्पाचं सीमोल्लंघन आता राष्ट्रीय पातळीवर झालंय. सगळं विस्तृतपणे सांगतो, पण सुरुवातीला बातमी समजून घेऊया. भारताच्या विकासासाठी नवे प्रयोग आणि धोरणात्मक नियोजन करण्यासाठी स्थापन झालेला नीती आयोग देशभरात वेगवेगळ्या स्तरावरच्या यशस्वी प्रकल्पांचा अभ्यास करत असतो. त्याच अनुषंगानं नीती आयोगाचे सदस्य ऑक्टोबरच्या तीस व एकतीस तारीखला sindhudurg जिल्ह्याला भेट देणार आहे. ही भेट विशेष महत्वाची ठरत आहे, कारण मार्वेल म्हणजेच Maharashtra research for value based local empowerment या संस्थेनं sindhudurgमध्ये तयार केलेलं कृत्रिम बुद्धिमत्ता आणि आधारित विकास मॉडेल राष्ट्रीय स्तरावर स्वीकारला जाण्याच्या अभ्यासासाठी ही भेट अतिशय महत्वाची ठरणार. आता तुम्हाला जो फक्त ऐकून माहिती असेल तो नीती आयोग समजून घेऊया. नीती आयोगाची स्थापना दोन हजार पंधरा मध्ये झाली. आता नीती आयोग करतो काय, तर धोरण आखणी, अंमलबजावणी आणि नाविन्यपूर्ण प्रयोग प्रोत्साहन हे आयोगाचं मुख्य उद्दिष्ट आहे. त्याच अनुषंगानं देशभरातील यशस्वी मॉडेलचा अभ्यास करून त्यांना इतर राज्यात लागू करणं ही नीती आयोगाची कार्यपद्धती.
शाश्वत विकास, तंत्रज्ञानाचा वापर आणि स्थानिक पातळीवरील समस्या सोडवण्यासाठी नवे प्रयोग यावर नीती आयोग भर देतो. जे देशातील उच्चमतेचा शोध घेतं ते नीती आयोग आता महाराष्ट्रातल्या sindhudurg जिल्ह्यात या बदलाची सुरुवात मागील नोव्हेंबर महिन्यापासून आणि या वर्षी मे महिन्यापासून नव्या प्रारंभाची सुरुवात झाली आहे ते पाहण्यासाठी येतो. त्या sindhudurg जिल्ह्यातील प्रशासनाच्या ए आय यंत्रणेच्या अभ्यासासाठी नीती आयोगाचं शिष्टमंडळ येणं हे पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वातील sindhudurg जिल्हा परिषदेच्या बदललेल्या लोकाभिमुख तंत्रज्ञानाचं यश म्हणावं लागेल. आता आपण समजून घेऊया sindhudurgमधील ए I model नेमकं लक्षवेधी का ठरलंय. मार्वेल संस्थेनं तयार केलेलं हे मॉडेल स्थानिक प्रशासन, शेतकरी, मच्छीमार आणि पर्यटन व्यावसायिकांसाठी उपयुक्त ठरत आहे. नीती आयोगाची स्थापना होताना एक स्पष्ट उद्दिष्ट समोर ठेवण्यात आलं होतं. धोरणांमध्ये प्रयोगशीलता आणि नवसंकल्पना आणणं, पारंपरिक नियोजन पद्धतींच्या पलीकडे जाऊन स्थानिक गरजेनुसार उपाय शोधणं, हे नीती आयोगाचे ध्येय sindhudurgचा ए आय प्रकल्प या भूमिकेला साजेस आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतील sindhudurgच्या प्रकल्पानं दाखवून दिलंय की ए आय म्हणजे फक्त यंत्रमानव किंवा औद्योगिक क्रांती नव्हे, तर स्थानिक प्रश्न सोडवण्याचं एक साधन आहे. आज शेतीत हवामानाचा अचूक अंदाज व मातीच्या चाचण्यांवर आधारित सूचना मिळत आहेत. मासेमारी समुद्रातील प्रवाह आणि मासळीचा साठा ओळखण्याची क्षमता निर्माण झाली आहे. पर्यटन क्षेत्रात माहिती विश्लेषणावर आधारित नियोजनामुळे अधिक पर्यटक आकर्षित होऊ लागले. प्रशासनात निधीचं नियोजन, सेवांची पारदर्शकता आणि निर्णय प्रक्रियेचा वेग वाढलाय. यामुळे तंत्रज्ञान ही केवळ शहरी वर्गापुरती मर्यादित गोष्ट राहिलेली नाही, तर गावागावात बदल घडवणारं ते साधन बनले. आजवर आपण ते सिंगापूर, जपान, इस्रायल सारख्या देशांकडून तंत्रज्ञान प्रेरित विकासाचं उदाहरण घेत आलो, पण आता भारतातच, तेही महाराष्ट्रातील एका किनारी जिल्ह्यात उद्भवलेला हा प्रयोग राष्ट्रीय स्तरावरचा आदर्श ठरू शकतोय. नीती आयोगानं जर या मॉडेलचं व्यवस्थित दस्तऐवजीकरण करून देशभर राबवलं तर ग्रामीण भागात विकासाची गती अनेक पटीनं वाढेल. sindhudurgच्या मातीत रुजलेलं हे ए I model हे भारताच्या भविष्यातील विकासाचा नवा मार्ग ठरू शकतो. नीती आयोगाने या प्रयोगाला राष्ट्रीय पातळीवर नेलं तर ग्रामीण भागातील लोकांना शाश्वत विकासाचा नवा अनुभव मिळेल. म्हणजेच उद्याचा भारत फक्त डिजिटल इंडिया न राहता खऱ्या अर्थानं स्मार्ट इंडिया होईल हे निश्चित आहे. तुर्तास आजच्या साईच्या चावडीवर इथं स्वल्पविराम. धन्यवाद.